का साहेब, काय बघायला?
काय नाही, हे आमचं लहानपणाचं आमचं आवडतं शेवाळेपेठेतलं गांधी मैदान क्रीडांगण बघायला आलोय. काय वाईट परिस्थिती आहे, एवढं वाईट वाटते बघितल्यावर ग्राउंडकडे. कारण हे एक लक्षात ठेवा, आता आमदार क्षीरसागर साहेब काहीतरी बजेटमधनं करायला लागल्यात, बाहेरनं असा चॅनेल काढायला लागल्यात, पण जो मूळ पहिला चॅनेल आहे त्यात पण त्यांनी लक्ष घातलं पाहिजे. कारण हे बलभीम बँकेपर्यंत वास्तविक हे संपूर्ण उकरून घेतलं पाहिजे. आणि खाली जो बरमेश्वर बागेमध्ये जी चुकीचं फ्लॅट सिस्टीम करून चुकीचा नाला फिरवला, जो स्ट्रीट नाला होता त्यावेळेस ऑब्जेक्शन घ्यायला पाहिजे होतं, त्यामुळे पण ह्याच्यावर परिणाम व्हायला लागला आहे. जरी आता बाहेरनं नाला काढला असला कारण हे पाणी यायला लागले कुठनं, तर तुम्हाला सांगतो, मग पाण्याचा खजिना, होळीकर तिकीट, मंगवा पेठ, खरी कॉर्नर, हे इथे शिदाळा गार्डन, शिदाळा गार्डनमधनं इथे नंद तिवलींच्या बागेतनं क्लब आणि गांधी मैदानाला येतो. पावसाळ्यातला एवढा फ्लो मोठा असतोय की जे कंटिन्यू वर्षभर तुमचं त्या बाहेरच्या नाल्यातनं पाणी जाईल, पण पावसाळ्यातलं जे वरनं पडणार आणि एवढा फ्लो असतोय, हे पाण्याचा निचरा जाण्यासाठी हा पण नाला ठेवलाच पाहिजे. चुकून येऊन नाला मुजवायचा आणि ह्यो क्लिअर करून घेतला पाहिजे. त्यामुळे बॅक वॉटर परत यायला लागलेला आहे. त्यांना वाटेल की तो नवीन नाला केल्यावर इकडे पाणी येणार नाही, तर पाणी पावसाळ्यात, कारण आमचा जन्म इथे झाला Vijay Salokhe-Sardar, आम्ही पण इथलेच आहे. मी बघितले, मी पण नगरसेवक या भागात होतो, एवढा फ्लो असतो पावसाळ्यात, एवढं पाण्याचा लोड असतोय ठीक आहे. आणि हे नैसर्गिक पाणी पण ग्राउंडवर जायसाठी हा नाला गरजेचा आहे. कृपा करून क्षीरसागर साहेब ह्या ना एवढं केले सा तरी हाती केलं आणि शेपूट राहिली असं व्हायला नको. एवढं पण तुम्ही त्यात लक्ष घालून येऊन आलात तर क्लिअर करून घ्या आणि हा इथून नाला स्वच्छ करून घेतला तर पावसाळ्यातला प्रॉब्लेम तुम्हाला थोडा सॉल्व्ह होईल. जे महिनाभर पाणी राहते ते 1-2 दिवस राहते. एवढं आम्ही लहानाचं मोठं झालो, 1-2 दिवसात पाणी जायचं होतं, एवढं बाद होत नव्हता ग्राउंड. पण याला अनेक कारणं, ही बरमेश्वर बागेमध्ये पण जो नाला फिरवला आणि जे केले, ह्या नाल्याचं गटार केलं आणि ते फिरवा फिरवी केले, त्यावेळी जी चूक झाली ती जर चूक त्यावेळा केली नसती तर हा प्रॉब्लेम आला असता नसता, असं मला Vijay Salokhe-Sardar वाटते. म्हणून मी बघा आलतो, म्हणून मी बोललो, मला दिसते ते बोललो, त्याचा विचार करावा एवढंच. आणि आमदार क्षीरसागर जातीनं तुम्ही आता एवढं केले तर माझी रिक्वेस्ट विनंती आहे, ही पेटीची शान आहे, अनेक चांगले खेळाडू इथे तयार झालेत आमच्यासारखे, जातीने लक्ष घाला आणि चांगले क्रीडांगण करा, एवढीच तुम्हाला रिक्वेस्ट विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.